शेतकरी नेते तथा बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरलेले रविकांत तुपकर यांनी आज सायंदैनिक खबरे शामतकच्या कार्यालयात भेट दिली. नेमकं निवडणुकीत त्यांचा विजय झाल्यानंतर काय विजन आहे या संदर्भात त्यांनी सायंदैनिक खबरे शामतकशी बातचीत केली. जिल्ह्यात शेतकरी आत्महत्या, बेरोजगारीचा वाढता प्रश्न तसेच व्यापारी बांधवांचे अनेक प्रश्न, असे अनेक प्रश्नांसंदर्भात त्यांच्याशी बातचीत केली. रविकांत तुपकर काय म्हणाले, आपण ऐका. रविकांतजी, आपलं सायंदैनिक खबरे शामतकच्या कार्यालयामध्ये स्वागत आहे. आपण या ठिकाणी आलात याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. आपण जी ही निवडणूक लढत आहात, सध्या जे रती महारथी उभे आहेत त्यामध्ये आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तर कोणता विजन घेऊन आपण या ठिकाणी मैदानात उतरला आहात?
मुळामध्ये बुलढाणा जिल्ह्याची वाट लावण्याचं काम विद्यमान खासदारांनी केलेलं आहे. शेतकरी आत्महत्येत हा जिल्हा नंबर 1वर आलेला आहे. मागासलेपणाचा कलंक या जिल्ह्याला लागलेला आहे. रोजगार नाही, MIDC नाही, कंपन्या नाही. काय या जिल्ह्यात 15 वर्ष त्यांनी केलं? काहीच केलं नाही ना. सुतगिरण्या बंद आहेत, कारखाने बंद आहेत, शहरी लोक असुरक्षित आहेत. पण माझी मागणी अशी आहे, मी खासदार झाल्यावर मला काय करायचं आहे? माझं स्वप्न असं आहे की शेगावला विमानतळ झालं पाहिजे, जेणेकरून इथं कंपन्या येतील. कंपन्या आल्या की पूर्ण रोजगार मिळेल. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी 2-2, 3-3 MIDC उभ्या राहिल्या पाहिजे. बाहेरचे जे प्रायव्हेट इन्व्हेस्टर आहेत, कंपन्या, त्यांना इथं सुविधा आपण दिल्या पाहिजे, जेणेकरून ते इन्व्हेस्टमेंट करतील, पोरांना रोजगार मिळेल, सिंचनाच्या सोयी उपलब्ध झाल्या पाहिजे, धरणं झाली पाहिजे गावागावामध्ये, सुतगिरण्या, कारखाने, ऊस, दूध डेऱ्या उभ्या राहिल्या पाहिजे. शहरातले अनेक नागरिक अडचणीत आहे, व्यापारी GSTमुळे परेशान आहेत, त्यानंतर अंगणवाडी सेविका परेशान आहेत, आशा वर्कर परेशान आहेत, कंत्राटी कर्मचारी परेशान आहे, आरोग्य कर्मचारी परेशान आहे, शिक्षक मंडळी परेशान आहे, जुन्या पेन्शनवाले परेशान आहे, सेवानिवृत्तीनंतरची EPS 95चे संघटनेचे लोक परेशान आहे. सगळे घटक, शेतमजूर, भूमिहीन, तरुण, सगळेजण अस्वस्थ आहेत आणि हे सगळं आम्हाला बदलायचं आहे. त्या सगळ्या लोकांना न्याय द्यायचा आहे, त्यांचा आर्थिक स्तर उंचावला पाहिजे आणि हा जिल्हा विकासाचं मॉडेल आम्हाला करायचं आहे. शेगावचा विकास, लोणारचा विकास, सिंदखेड राजाचा विकास, सैलानीचा विकास, संत चोखामेळाचा विकास, सगळी पर्यटन स्थळं, ऐतिहासिक स्थळं याला एक वेगळं महत्त्व प्राप्त करून द्यायचं आहे. बुलढाणा जिल्हा हा भारतात नंबर 1चा कसा जिल्हा होईल, एक विकासाचं मॉडेल होईल, असं स्वप्न माझ्या उराशी आहे आणि ते स्वप्न 100% पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार. बुलढाणा जिल्ह्यामध्ये निकाल हा ऐतिहासिक लागेल, चमत्कारिक लागेल, वेगळा निकाल लागेल. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, नेते विरुद्ध जनता आणि हे सगळे पैशावाले हजारो कोटीचे मालक विरुद्ध सामान्य जनता अशी निवडणूक होणार आहे. ते लोकांना ढाब्यावर पार्ट्या, मटण, दारू देतात, आम्ही काही देत नाही. घरची चटणी भाकर खाऊन लोक आमच्यासाठी प्रचार करतात. 100% विजय या जिल्ह्यातल्या सामान्य माणसाचा होणार.
Thank you.